माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह साहेब यांनी शहर वाहतूक नियंत्रण शाखाला आदेशित केले की अकोला जिल्ह्यामध्ये जे विद्यार्थी अठरा वर्षाखालील आहेत परंतु दुचाकी वाहने चालवतात, अशा विद्यार्थ्यांवर व त्यांच्या पालकांवर गुन्हे दाखल करून दंडात्मक कार्यवाही करावी याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे पंधरा दिवसाची मोहीम राबवून त्या मोहीममध्ये मोहिमेमध्ये संपूर्ण जिल्ह्यात पंचवीस मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई, ज्यामध्ये दहा हजार रुपये दंड आहे व नऊ नऊ लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. ते लवकरच आरोपपत्र तयार करून न्यायालयामध्ये सादर करण्यात येतील. त्यामध्ये तीन वर्ष पालकांना सजा दिलेली आहे, पंचवीस हजार रुपये दंड आहे व जो मुलगा गाडी चालवत आहे त्याला पंचवीस वर्षापर्यंत लायसन मिळणार नाही अशी कायद्यामध्ये तरतूद आहे. त्यामध्ये शाळेमधील मुख्याध्यापकांना सुद्धा कळविण्यात येत आहे की त्यांनी अठरा वर्षाआतील मुले यांना त्यांच्या शाळेमध्ये वाहन घेऊन, दुचाकी वाहन घेऊन येऊ देऊ नये, त्याच्यावर प्रतिबंध लावावा. तसेच सर्व पालकांना विनंती करण्यात येत आहे की त्यांनी आपल्या अठरा वर्षाआतील पाल्याला दुचाकी वाहन चालविण्यास देऊ नये, जेणेकरून अपघातावर नियंत्रण मिळवता येईल. याबाबत आम्ही अकोला पोलीस दलाच्या वतीने आवाहन करीत आहोत. धन्यवाद.